दादा, म्हणजे अशी इच्छा आहे का तुमची कोणत्या बैला म्हणजे कोणत्या पायऱ्यामध्ये चांगल्या अशा पायऱ्यामध्ये पळायची?
आता मुरबाडमध्ये जेवढे चांगले पळतात तेवढ्यांच्यात ब- पळण्याची इच्छा आहे आमच्या बैलाची. आता डावी.
मित्रांनो, बघू शकता समोरच किशोरकरांची टिचकी विन झाले. अ, सुंदर असं मैदान झालं वडवली या ठिकाणी. अ, बिनजोडची चांगली अशी गाडी मित्रांनो पाहायला मिळाली मैदा मैदानामध्ये. अ, नमस्कार मित्रा, अ, आपला परिचय दे ना.
नमस्कार. काय नाही, किशोरचा बैल आहे.
अ, मित्रा, तुझा थोडासा परिचय दे ना या अ, मैदानामध्ये.
काय नाही, मी नव नौकाच आहे आता, नवीन नवीनच उतरला. मला काय एवढं माहीत नाही, पण आता घरचा बैल आहे, बोललो घेऊन जावा. हे तिसरा अड्डा आहे त्याचा.
तर मित्रा, आज आपला चांगला असं गुलाल पाहायला मिळाला. अ, टिचकी आणि जलवाचं की गाडी चांगली अशी पळाली. अ, काय बोलू शकतो आ, पायरा वगैरे आणि नियोजन कसं काय झालं?
काय नाही, नरेश टोके आपला मित्रच आहे नडाईचा, ते त्याला कॉल केला का रात्री का बोललो आपली गाडी पालवायची का, बोललो पब्लिकच्या बैल पळतो डावीनी प चांगला बैलाला आतून बैल पुरत नव्हता, तर त्याला कॉल केला, त्याचा आतून ब- या- आतला बैल चांगला पळतो जलवा.
तर दादा, आपला टिचकी बैल हा म्हणजे खरेदी वगैरे कुठून केला बैलाची?
अं, खरेदी बेल्याच्या बाजारातून गेली ते.
कितीची म्हणजे खरेदी कितीची?
खरेदी बारकीच आहे आमची, एकोणीस हजारची खरेदी.
एकोणीस हजार. पण मित्रांनो बघू शकता एकोणीस हजाराची खरेदी पण आपल्या मित्रांसाठी आणि मालकाच्या नावासाठी असा चांगला असा नंदी पाहायला मिळतो ना, मन जिंकतो प्रत्येक अड्ड्यामध्ये. अ, दादा, आजपर्यंत आपला माहिती म्हणजे बैल कोणकोणत्या पायऱ्यांच्यामध्ये पळाला आहे?
आता नौकच आहेत आहेत अं, किशोरचं अजून दोन तीन बैल आहेत, फेऱ्या बिऱ्या काढल्यात अजून अं, अजून इकडे शेऱ्याचा बैल आहे, चांगले दोन तीन बैलांच्या चांगला पळाला.
अ, दादा, यापुढे म्हणजे नियोजन वगैरे कसं असणार बैलाचं?
नियोजन आता युवराज गायकरकर नियोजन दिले त्याचा, तोच आता बघणार पुढे.
आणि दादा, म्हणजे अशी इच्छा आहे का तुमची कोणत्या बैला म्हणजे कोणत्या पायऱ्यामध्ये चांगल्या अशा पायऱ्यामध्ये पळायची?
आता मुरबाडमध्ये जेवढे चांगले पळतात तेवढ्यांच्यात ब- पळण्याची इच्छा आहे आमच्या बैलाची. आता डावीतून पण पब्लिकनी पळतो, उजवीतून आम्ही एक फेरा मारलाय, उजवीतून आतून पण चांगली गती लावतो, फक्त शर्यत केली नाही आम्ही, एवढाच फक्त झालं.
तर दादा, नक्कीच अ, कुठेतरी आपल्या या मित्रांची साथ असते प्रत्येक मैदानाला. अ, म- आपल्या मित्रांच्याबद्दल काय बोलू शकतो?
आता आ- आ- इथलं आंबे टेंब्याचा आबाई चौधरी, त्याचा कधी पण बैल न्यायचा असला त्याचा पहिले नियोजनचा आम्ही कॉल करतो का इथे इथे बैल न्यायचे, सगळ्या मित्रांचा विचारतो, मग तो कॉल करणार सतीशला, सतीश करणार रितेशला, नंतर युवराजला, सगळे असे आहेत चार पाच जण, ते स- म्हणजे सगळ्यांचं बसून नियोजन करतो, तधी आम्ही बैल काढायचा विचार करतो.
मग दादा, एक अ, आता बैल बघा ना, एवढा चांगला असा पळतो, गती लावतो चांगली अशी. अ, त्याला सुट्टी मेकर पण तसा चालक पाहिजे, कारण की समोरची गाडी पण काय काय पण करू शकते. चा सुट्टी मेकर पण चालक पाहिजे. काय बोलू शकतो, सुट्टी मेकर कोण होता?
सुट्टी मेकर म्हणजे आमचा खास अभय चौधरी आहे आणि मी पण असतो, अजून मालक पण असतो मागं लावायला, फक्त सुट्टीला फक्त थोडा त्रास देतो, बाकीचा पुढं आखी वन मॅन शो गाडी लावतो.
तर दादा, नक्कीच अ, कुठेतरी सुट्टी मेकर पण चांगले लागतात. आणि ड्रायव्हरबद्दल कोण असतो ड्रायव्हर वगैरे?
ड्रायव्हर आता गिरीश चौधरी असतो, आमचा एकच फिक्स ड्रायव्हर आहे अरुण चौधरी, या अरुण ड्रायव्हर, इथला कुठं टिटवाल्याचा, तो फिक्स ड्रायव्हर असतो, त्यांनीच बैल घेऊन दिलाय आणि तोच गा गाडी बसतो कधी पण. पण तो नसल्यावर गिरीश चौधरी गाडी उचलतो.
दादा नाही का आपल्याला कुठेतरी असं चांगला असं बैल लागला, काय बोलू शकता बैलाबद्दल आणि या पुढचं नियोजन आणि कुठे कोण कोणकोणत्या अड्ड्यांच्यामध्ये पळणार?
आता पुढचं नियोजन युवराज गायकर बोलन तेव्हा आम्ही बघून बैल कधी काढायचं, सगळी पोरा बोलत आधी. आता पैरे बघू, चांगला प पैरा भेटल्यावर काढू. आता डबल वीस तारखेला म्हशीचा अड्डा आहे वाटतंय, तिथं बघू आम्ही आता नियोजन करू.
आणि दादा चांगली अशी आज गाडी पळाली, आपल्या टिचकी पळाली आणि त्याच्या जोडला पडला अनखरपाडांचा आपला जलवा. जलवाबद्दल काय बोलू शकतो?
जलवा चांगला वासरू आहे तो, सध्या म्हणजे तब्येतीत थोडा मार खाल्ला आहे, नाही तर गती फार अतिउत्तम बोलतो, पुढे चांगली गाडी खेचतो.
नाही का दादा कुठेतरी जोडीला पण आपली गाडी पळायला पाहिजे, एकदम तालमेल सगळा जुळला पाहिजे. चांगले
आम्हाला तीच आम्हाला तीच भीती होती का फक्त आमची सुट्टी मेन हो ना गाडी जुळून पळो.
गाडी फक्त सरळ लागो, बाकीचे सर्व बैला काम करतील. नाही का मित्रांनो कधी पण इथे चांगली अशी गाडी टिचकीची पाहायला मिळाली. अं, दादा समोरून आपली चांगली अशी गाडी मैत्रीपूर्ण गाडी झाली मैदानामध्ये, नाही वादविवाद काय नाही. अं, समोरून गाडी कोणाची होती?
समोरून गाडी धसायची होती.
अं, त्या गाडीबद्दल काय बोलू शकतो?
काय ना अर्जित प्रत्येकाची मैत्रीपूर्ण शरद झाली, ती पण बैला एक नंबर पळाली.
आणि दादा बैलाची एवढी म्हणजे अशी चांगली अशी फिटनेस आहे, बैलाला खुराक वगैरे काय असतो?
खुराक काय नाही, आपला गवत ग आता मिरची आपल्या लावलेली आहे त्याच्यातला गवत आणि पेंडा तेवढाच आपला खुराक.
अं, ना खुराक वगैरे काय नाही का?
काय नाही, चुनी आपली तीच चुनी.
आणि दादा मेन म्हणजे बैलाचा स्वभाव वगैरे घरी आणि मैदानामध्ये आल्यावर स्वभाव वगैरे कसा असतो?
घरी असं आहे का घरी पहिले शर्तींच्या शर्तींना न्यायचा नसला ना एकदम शांत राहणार, तेव्हा धुवाला नेणार ना आपण तेव्हा बैल मस्ती करायला चालू करणार. मग त्याला माहिती आहे आपल्याला शर्तीला न्यायची, मग बैल धुवून आणला तर तेव्हा बैल एकदम टवटवीत होऊन जातो, माती बिती घ्यायला चालू करतो. मग आरती गेल्यानंतर त्याला सोडल्यानंतर त्याला असं वाटतं गाडीत कधी चढू असं होत आहे. मग इथून आणल्यावर इथून नुसतं हे धिंगाणाच करून ठेवतो तो.
मित्रांनो बघू शकता बैलाला म्हणजे असं लगेच धुतलं वगैरे ना लगेच बैलाला समजतं की आपल्याला मैदानात जायचे, गाडी वगैरे आले की एकदम रेडी होतो बैल ना. मैदानामध्ये आल्यावर एकदम खतरनाक काम करतो आणि नक्कीच मालकासाठी गुलाल वगैरे घेऊन देतो. आणि तिकडे बघू शकता मित्र मित्रांनो मालकाचा आपल्या बैलावरचा निस्वार्थ प्रेम ना. बघा ना बाईट घेतो तरी पण मस्त खाली वगैरे मान घातले नाही, मारत वगैरे नाही कोणाला. अ, दादा म्हणजे घरच्यांचं आपल्या या बैलगाड्या क्षेत्राबद्दल काय असतं म्हणजे?
आता घरच्यांचा पहिले आमची जुनी बैला होती, त्याच्यानंतर संपल्याला नंतर आम्हाला हौस आली तर बोलो एक वासरू घेऊ बोलो चांगला आपला. अजून घरी पण वा बैला आहेत आमची.
दादा घरी कोणकोणते बैल आहेत?
घरी आहे ते चेतक आहे, सरकार आहे, आता बगीरा आणि शंभू आलाय तिथे, अजून आहे श्यामा आहे, अजून
करार घेतलाय, आता करार घेतलाय.
करार एक वासरू घेतला आम्ही बारीक.
दादा नाही का या एवढ्या बैलांचा सांभाळ वगैरे कोण करतं?
सांभाळ आता प्रत्येकाचा मित्र, आता याचा बैल आहे, याचा ना माझा बैल म्हणजे घरच्या बाजूलाच बैल बांधलेला असतं, ज्याचा जो सांभाळ करतो. पण असं काय वादविवाद नाही काय नाही, एकदम म- मैत्रीपूर्ण या योबाला का इकडे जायचे तर बैल घेऊन यायचा जाचा, मी बोललो याला तर तो माझा बैल घेऊन येतो, असं काय नाही, एकदम पद्धतशीर गाडी बोलते. आता एक बै आमची गाडी मागच्या वर्षी पालाची सरकारची घरची गाडी पालाची, आता तो सध्या कमी बोलतो त्यामुळे याला आम्ही चांगलं पैरे घालतो.
आणि दादा घरच्या गाडीबद्दल म्हणजे काय बोलू शकता? चांगली घरची गाडी, घरचा ड्रायव्हर.
घरची गाडी आमची अजून मरलीच नव्हती, फक्त या वर्षी पहिल्या सीझनला गाडी आमची थोडी लॉबीटच झाली, तिथून आम्ही काय गाडी उचकली नाही. एक गाडी डबल केली उंबरवेड्याला, तिथं आमची गाडी झाली. पण पहिल्यांची म्हणजे जी गाडी मागच्या वर्षी पालाची ना आमची, मागच्या वर्षी आम्ही सलग पंधरा गुलाला घेतलेली, एक पण गुलाला पडला नव्हता आमच्या घरच्या गाडीवर. फक्त मागं आता एक आटा पडला तर दुसरी गाडी झाली, त्याच्यानंतर आम्ही काय उचकला नाही. बैल चांगलं बोलतो तर त्याला चांगलं पैरे झाले.
आणि दादा याचं पावसाळी नियोजन वगैरे कसं असतं?
पावसाळ्याचे नियोजन आता बघू, आम्ही नाशिकचा मित्र आहे त्याला कॉल केलता, त्याच्यामध्ये घोड्यामध्ये पाठवणार आहेत. बैल चालू राहिला तर तो बैलाची पल्ल्याची शक्ती वाढेल पुढं.
तर नक्कीच दादा असेच गुलाल वगैरे घेत राहा, बेस्ट ऑफ लक करतो. धन्यवाद. नक्कीच असेच गुलाल वगैरे घेत राहा, बेस्ट ऑफ लक करतो. अ, धन्यवाद तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल.
हां, thanks.